तुम्ही आता सांगितलं तुम्ही पुण्याच्या नाही आहात, बाहेरून कामानिमित्त किंवा नोकरीसाठी, शिक्षणासाठी अनेक मुली येतात. अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा साहजिकच संरक्षणाचा प्रश्न निर्माण होतो. काय वाटतं यावर?
म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टवर आपल्या ह्याच गोष्टीमुळे विश्वास असतो की ते सरकारी आहे, त्यामुळे आपण त्याच्याकडे एक सेफ्टी म्हणून बघतो. आमचे आईबाबा घरी काळजी करत नाहीत की मुलगी एस टीने येते. जर एस टीमध्येच तसे प्रकार व्हायला लागले तर मग आई आमच्या आईबाबांनी कोणाकडे बघायचं? म्हणजे प्रायव्हेट गाड्यांनी जाऊ नका असं जेव्हा आमचे घरचे आम्हाला सांगतात, त्याच्या मागे मेन उद्देश हा असतो की सरकार जबाबदारी घेतं त्याच्यातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींची. जर असं आता एस टीच्या गाड्यांमध्ये असं व्हायला लागलं तर मग आम्ही कोणाकडे बघायचं? सरकारकडेच बघायचं ना.
अ, सुरक्षेच्या बाबतीत काय कठोर पावलं उचलावे असं वाटतंय?
मेन मुद्दा हा आहे की आपल्याकडे शिक्षा जेव्हा एखाद्याला होते ती व्हायलाच एवढी वर्ष लागतात की तोपर्यंत तो माणूस सुखाने जगत असतो. आपण कसाबच्या बाबतीत हे बघितलंय. आता मौमिता सिंगचं काय झालं की ती थोड्या एक महिनाभर सगळ्यांनी हाईपअप केलं, त्यानंतर सगळा विषय थंडावला. हे चुकीचं आहे. लगेचच्या लगेच त्याला फाशीची शिक्षा देऊन टाकली पाहिजे असं माझं मत आहे.
का- काय सांगाल तुम्ही, बाहेरून पुण्यामध्ये इतक्या तरुणी शिकायला येतात, अ, रोज रोज नवीन नवीन प्रकार समोर येत आहे. पोर्शे कार झालं, मागे कोयत्याने वार करण्यात आले होते आणि आता ताजं ताजं हे प्रकरण, काय वाटतंय?
हे तर आता न्यूजमध्ये पण नाही आलं आहे. तुम्ही आता जेव्हा सांगता ते तेव्हा मला कळलं आहे ते. मग आता न्यूजवाल्यांची पण चूक आहे, सरकारची पण चूक आहे आणि मला असं वाटतंय की लॉ आणि रेग्युलेशन दोन्ही स्ट्रिक्ट झाले पाहिजे आणि शाळेत मुलींना सेल्फ डिफेन्स हे कंपल्सरी झालं पाहिजे, कारण त्यांना जेव्हा सेल्फ डिफेन्स कळत नाही मग असंच होतं का. असं म्हणजे चूक आहे सगळ्यांचीच, पण आपण पण इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की काहीतरी इफेक्टिव्ह केलं पाहिजे की आपण पण आपली सेफ्टी बघ म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी ठेवली पाहिजे. आणि बसचं झालं, आता असे प्रॉब्लेम्स तर खूप आहे, लोक सोल्युशन्सवर फोकस नाही करत आहे, म्हणून सोल्युशनवर जास्त फोकस केलं पाहिजे.
प्रशासनाचा प्रश्न कुठेतरी उभा राहतोय. समोर पोलीस स्टेशन आहे, इतकं गर्दीचं ठिकाण आहे, काय पावलं उचलावे असं वाटतं एक महिला म्हणून?
एक महिला म्हणून आता अ, बघा सगळीकडं आहेच आता वुमेन्स काय म्हणतात, बसमध्ये पण एक सीट दिलेली असती, एक वेगळी बस केली तरी चालन, म्हणजे तेवढंच सेक्युअर फील होईल सगळ्यांना. आणि अ, गर्दीचं राहिलं की आता मग ते तर अवॉइड नाही करू शकत, पण पोलीस घेऊ शकतं काहीतरी ॲक्शन त्याच्यासाठी.
आपल्यासोबत एक ताई आहे आणि त्या जस्ट आत्ता पहिल्यांदा पुण्यात आलेल्या आहे. त्या इथे बस स्टँडवर उतरल्या आणि त्यांना हा सगळा प्रकार कळाला. त्या आपल्याशी आता बोलतायत. अं, ताई, काय वाटतं, तू जस्ट आत्ता उतरली आणि इतका भयंकर प्रकार तुला कळालाय. तू सांगितलं तू पुण्यात पहिल्यांदा आली आहे, तर म्हणजे क- कसं किती भयंकर तुला हे सगळं ऐकून हे झालं असेल?
अ, अर्थात म्हणजे घ- घरातल्यांकडून सांगण्यात येतच की पहिल्यांदा नवीन शहरात जातेस सेफ्टी वगैरे करण्यात, पण इथं आल्या आल्याच ही न्यूज कळायला खूप घाबरायला झालंय अक्षरशः. आणि एकटीच आल्यामुळे आत्ता मी एकदम स्तब्ध झाली आहे दोन मिनिटासाठी की नवीन शहरात आपण पहिल्यांदा आलेलो आहेत आणि सेफ्टीचा खूपच प्रश्न आला आहे. एकंदरीत आपण कोणावरही टीका करणं योग्य ठरणारच नाही, कारण आपल्यासाठी कुणीच उभा राहू शकत नाही. मला वाटतं महिलांनी स्वतः स्वावलंबी बनायला पाहिजे. तुम्ही एखादा गेम शिकू शकताय किंवा कराटे काहीही असू देत, एक तुमच्याकडे स्ट्रेंथ असलीच पाहिजे ज्या वेळेला लढायचं आहे. कारण आपण ते झाल्यानंतर ब्लेम करणार आहोत सगळ्यांना. ते जेव्हा आपल्याबरोबर घडतंय तेव्हा तिथं कुणीच नसणार आहे, फक्त आपण स्वतः असणार आहोत. त्यामुळे मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग असणं प्रत्येक महिलेने हे खूप गरजेचं आहे आत्ताच्या घडीला. कारण रोज एक नवीन न्यूज यायला लागल्यानंतर आपण घाबरून घरात नक्कीच नाही बसू शकत. अर्थात आपले घरातले आपल्याला सांगतील की इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, पण आपण असं नाही करू शकत. प्रत्येक महिला जर घरी राहायला लागली तर मग अवघड होऊन बसेल सगळं. त्यामुळे आपण स्वतः महिलेने पुढाकार घेऊन नक्कीच तिने आपल्यामधली एक स्ट्रेंथ करायचीच आहे आणि स्वतः स्वावलंबी बनायचं आहे. ब्लेम आपण सगळ्यांना नाही करू शकत आहे, कारण त्यांना जे काम करायचं आहे ते ती करत नाहीयेत बाकीचे. आणि लोकांची प्रवृत्ती आपण नाही बदलू शकत. प्रत्येकाला घरी जाऊन नाही सांगू शकत आहे की तू असं नाही वागलं पाहिजे, तू असं नाही वागलं पाहिजेस. पण आपण स्वतःमध्ये बदल केला तर ते सुरुवात आपल्यापासून केली तर जास्त चांगलं होईल असं मला वाटतंय.
पुण्यातलं स्वारगेट बस स्टँड इतक्या वर्दळीच्या ठिकाणी इतका विचित्र आणि हादरवून टाकणारा प्रकार घडलाय. महिला सुरक्षित नाहीयेत पुण्यामध्ये, हे परत एकदा दिसलंय आपल्याला. काय वाटतं यावर?
अ, तसं म्हणायला गेलं तर खरोखर महिला सुरक्षित नाही आहेत. आतापर्यंत अशा खूप घटना मी ऐकल्यात. शक्यतो मी पण इथे म्हणजे स्टडीसाठीच आली आहे पुण्याला गावावरून. पण मनात असा प्रश्न क्रिएट होतो की आता मी स्वतः सुरक्षित आहे की नाही. तर हा बाईट देण्याचं कारण म्हणजे गव्हर्नमेंटला असं सांगायचं आहे की कितीतरी मुली अशा शिकायला येतात बाहेरून अ, बाहेरून तर त्या बसनी किंवा अशा ज्यांची परिस्थिती नाही ते शक्यतो जो गव्हर्नमेंट बसनीच ट्रॅव्हल करतात. तर जर बसच सुरक्षित नसतील तर मुलींनी ट्रॅव्हल करायचं कसं? त्यांच्या इकडून यायचंच कसं ना मुलींनी? मग ही दाद घेण्यासारखी गोष्ट आहे ॲक्च्युली गव्हर्नमेंटला. तर माझं एक सजेशन असेल गव्हर्नमेंटला की सुरक्षा रक्षक नेमावा प्रत्येक बसमध्ये. शक्यतो महिला असावी ती, म्हणजे सुरक्षा राहील जास्त करून बसमध्ये. एवढंच माझं म्हणणं आहे गव्हर्नमेंटला. फक्त या गोष्टींची दाद घ्यावी, कारण प्रमाण खूप वाढलेलं आहे अत्याचाराचं. मी स्वतः एक मुलगी आहे, मी समजू शकते की काय चालू आहे काय नाही. तर मुलीवर सुद्धा काय प्रसंग घडला असेल तो मी आता सध्या अनुभवू शकते. माझ्या अंगावर काटा येतोय ते सांगताना. पण अं, यावर गव्हर्नमेंटनं जरा जास्त लक्ष द्यावं हीच विनंती माझी.